शिरोळ तालुक्यातील कणवाड येथे कृष्णा नदी पात्रात धरण व पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचे प्रमाण वाढल्याने नदीची पाणी पातळी वाढली आहे. या ठिकाणी मासेमारी करण्यासाठी मिरज तालुका मालगाव व परिसरातील मच्छीमार येत असतात. मालगाव येथील मच्छीमार फैजन आष्टेकर व कुटवाड येथील अनिकेत आनंदराव कोळी या ठिकाणी मच्छीमार करत असताना त्यांच्या लांब दोऱ्याच्या गळाला पन्नास किलो वजनाचा आणि पाच फूट लांबीचा कोयरा जातीचा मासा सापडला आहे. नदीकाठी मासा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान या माशाला सांगली येथे सोळा हजार रुपयाला विक्री केल्याचे समजते. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. यामुळे मासेमारी करणाऱ्यांची वर्दळ कणवाड तालुका शिरोळ येथे वाढली असून बुधवार दुपारी दोनच्या सुमारास मालगाव तालुका मिरज येथील फैयाज आष्टेकर व कुटवाड येथील अनिकेत कोळी कणवाड येथील कृष्णा नदी काठी मच्छीमार करत बसले होते. यावेळेला त्यांच्या लांब दोराला पाच फूट लांब व पन्नास किलो वजनाचा कोयरा जातीचा मासा गळाला लागला. यावेळी त्याच्या हात चलाखीने मासा ताब्यात घेतला. हा मासा सांगली येथे सोळा हजार रुपयाला विक्री केल्याचे समजते. एकंदरीत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने विविध जातीचे मासे कृष्णा नदीपात्रात येत असल्याने मच्छीमारांची चांदी झाल्याचे चित्र कणवाड परिसरात येत आहे.